कारण की तिला एक प्रॉब्लेम झाला आहे, तो तुम्हाला मी सांगते काय झाला. त्रास इतका होतोय ना लाडू. हे बघा, हे दोन ड्रेस आहे, मिंत्राकडनं आलेले आहे. का मुझको गलत ना समझना.
रात में
पडली माहिती एक लाड. हे बघा.
मैं आराम से चली तुझी देवा खून करते के
किडा किडा उधर है बेटा, चला गया वो. एक किडा, तिने किडा बघितला म्हणून ती घाबरतीये.
डाला मैं जन्म को देखा कीड़ा.
किडा दिखाएंगे, चलो. थांबा, तुम्हाला पण दाखवते. तिकडं आहे एक लय डेंजर किडा आहे.
मैं कीड़ा मैं काला कीड़ा.
हा. चलो, हम दिखाएंगे. चलो, हमारे दीदी को भी दिखाएंगे, ताई को दिखाएंगे, सब ताई को वो किडा दिखाएंगे. चलो, चला आपण बघू. चल किडा. साहिलची तारीख पण होती, काल तारीख होती साहिलची. सकाळी सकाळीच मला वकिलाचा फोन आला की थोडंसं वाद झाले. तर वाद कसे झाले ना, ह्यांनी ना ह्यांच्या बहिणीला म्हणजे फोनवर मी बोलणं ऐकलं त्यांचं. इकडं अरे थांब, हात नको टाकू बेटा असं.
मैं कौन सा बटन दबाऊं?
ये दबाव.
Thank you,
हां, चलिए.
thank you.
तर आता मी चालले आहे लाडूला खेळायला घेऊन खाली सकाळी सकाळी. आता वाजले आहे नऊ. चलिए. हे बघा, मस्त थोडंसं ऊन आलेलं आहे ना, कवळ्या कवळ्या उन्हामध्ये.
अरे हम कबूतर मम्मी हम कबूतर.
उन्हामध्ये विटॅमिन डी असते ना. त्यांना हे आमच्या सोसायटीमध्ये खूप छान आहे बसायला. आम्ही इथे बसत असतो संध्याकाळी सगळ्या बायका. ये लाडो, धूप में बैठेंगे, आइए. <laughs> इथं झाडाखाली मी लाडोला आहे ना डान्स करायला लावतीये, पण ती करतच नाही. म्हणते नको, मला तिथलीची भीती वाटती. <laughs> चल आपण वॉक करू. कहा पे पडली माहिती एक लाड.
रात में
हे बघा, चालत नाही ती खाली म्हणून मी तिला आणत नाही.
मम्मी ना खून आ गया मुझे.
आणि इथं खरबुडं खरबुडं आहे ना, हे फार डेंजर लागतं.
मम्मा खून आ गया इधर मुझे, ये देखो.
दिखाओ. ओ नहीं बेटा,
मैं आराम से चली तुझी देवा खून आ गया.
नहीं बेटा, खून नहीं आया बेटा, खून नहीं आया बेटा, कुछ नहीं हुआ बेटा.
तो तक खून आया मुझे.
छोटा खून आया. अरे हाँ, छोटा छोटा खून आया.
हाँ मैं मैं आराम से चली थी, इसलिए वहाँ पे खून आ गया.
ठीक है ठीक है भाई. आराम से चल रही थी ना, फिर भी खून आ गया वहाँ पर. लाडो को आंसू भी आ गया अभी लाडो को. देखिए ना, देखो लाडो इधर देखिए.
और नाक भी आंसू निकल गया.
हाँ, ये नाक से भी आंसू आया.
और नाक भी भी हाँ
अरे यार, नाक से कैसे आंसू आया?
मैं
आंसू आँख से आता है, नाक से नहीं आता है. देखिए इधर देखिए, मैं पोंछ देती हूँ. बाप रे, नाक से भी आंसू आया.
हाँ
ओ देखो इधर, इधर देखो आंसू आपका. बाप रे, कितना आंसू आया ना, नाक से, मुंह से, हर जगह से आंसू आया मेरे बेटे को.
हाँ
बेटा दौड़ना नहीं, हाँ, नहीं तो फिर गिर जाओगे बेटा. धीरे धीरे चलिएगा बेटा.
हाँ.
तिला जायचंय घरी, ती थांबतच नाही पप्पांशिवाय. क्या हुआ? आओ ना यहाँ, धूप में बैठो ना. गोदू लू. ये ये गोदू घेते, चल चल, ये गोदू घेते, गोदू घू खोलाड इधर.
तुमने कीड़ा को देखा?
हाँ.
तुमने कीड़ा को देखा?
नहीं देखा मैंने कीड़ा को.
तुमने छोटे कीड़े को देखे?
किडा किडा उधर है बेटा, चला गया वो. एक किडा, तिने किडा बघितला म्हणून ती घाबरतीये.
दोनों में जन्म को देखा तो कीड़ा.
किडा दिखाएंगे, चलो. थांबा, तुम्हाला पण दाखवते. तिकडं आहे एक लय डेंजर किडा आहे.
वो कट्टा कितना वो काला कीड़ा.
हाँ. चलो, हम दिखाएंगे, चलो. हमारे दीदी को भी दिखाएंगे, ताई को दिखाएंगे, सब ताई को वो किडा दिखाएंगे. चलो चला, आपण बघू, चल किडा. तर हे बघा, इथे या टर्नला एक किडा आहे, तुम्हाला दाखवते मी. वेगळाच किडा आहे तो, त्याला दाखवते तुम्हाला, थांबा. चला, आहे का बघू, तो गेला का आहे. चल, सापडला सापडला. हे बघा, कसं डेंजर आहे ना. हे बघून घाबरतीये. देखिए, दूसरा भी आ गया.
मम्मा कैसे चल रहा है?
हाँ.
दोनों कैसे चल रहा है हमने आप?
बापरे, भीती वाटतीये.
मम्मा दोनों कैसे चल रहा है हमने आप?
हाँ.
हाँ
अपने आप चल रहा है तो कैसे चलेगा वो? आप भी कैसे अपने आप चलते हो? चलिए, घर जाएंगे, चलिए, घर जाएंगे.
नो, मैं तो नहीं जाऊंगी.
ला- लाडो इतकी घाबरली ना.
मम्मी को बंद करो, मैं गिर जाऊंगी.
नहीं गिरोगे, चलो घर पे चलो.
हम्म?
लाडो, पापा को नहीं बताना तुम गिर गई. हाँ, पापा को नहीं बताना.
मैं तो बताऊंगी.
नाही. तिला म्हटलं पप्पाला सांगू नको पडली म्हणून. आता बघा कसं चुगल्या करण घरात गेल्यावर.
हम हम
चलिए, पापा को नहीं बताना. हाँ.
को देखा दोनों को वो खतरनाक है.
रोई भी वो.
मैंने
इकडे पप्पा बसले, पप्पाला सांगतीये.
मैं मैं वहाँ पे गिर गया और मुझे यहाँ पे तोता है और यहाँ पे और यहाँ पे संस्कार के साथ तुम्हें माला A B C D E F G A B मैं क्या सुनाऊं?
हम्म?
A B
आपको जो सुनाना है वो सुनाओ, जो आपको अच्छा लगता है वो सुनाओ.
A B C D A B C D E F G H I J K L M N O P Q S T U V.
<laughs> अगं शुभ सकाळ बोल की.
ए बी शुभ सकाळ के साथ शुभ सकाळ के साथ मुझे मराठा शुभ सकाळ के साथ मुझे शुभ सकाळ शुभ सकाळ के साथ तुम्हें शुभ सकाळ शुभ सकाळ शुभ सकाळ शुभ सकाळ.
व्हेरी गुड. <laughs> बरं झालं झालं, चल. ओ हे पार्सल आलेलं आहे लाडोसाठी, हो की नाही? बघा ह्याच्यामध्ये काय आहे बघा. आणि खूप गरज होती मला याची, म्हणून मी मागवलं आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हे दोन पाऊच आहे, म्हणजे लाडूचं तर मला जायचं आहे ना, थोडं मी तयारी करते जाण्यासाठी. तर दोनशे नव्याण्णव रुपये प्राईज आहे याची, फ्लिपकार्टवरनं घेतले. आणि मला तुम्हाला दाखवते मी, हा ओपन करून थांबा. हे बघा असं पाऊच आहे, याच्यामध्ये ना लाडूला लाडूला एक घेतलं आणि हे एक मला घेतलं. म्हणजे लाडूचे हेअर बँड आहे, ला लाडूचे रब्बल आहे, ते सगळं नाही का हे एक याच्यात ठेवणार. थांबा दाखवते. हे बघा स्पेस पण मस्त आहे, ब्रश, पेस्ट, मेकअपचं सामान, लाडूचे हेअर बँड सगळं काही याच्यामध्ये येईल बघा. मग कसं नाही भेटतं ना हो एका ठिकाणी, नाही तर खूप खूप गडबड होते. इकडं माझ्या बॅगा रेडी आहे, हे बघा ह्या दोन बॅगा रेडी आहे माझ्या. अजून मला कपडे भरायचे आहे बाकीचे, तर हेच तयारी चालली आहे माझी. त्याच्यामुळं काही त्यात माझ्या साहिलला पण जायचं आहे. तर चला मी तुमच्या समोर येते आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता दुपारचे तीन वाजले आहे आणि अलीकडे काय होतं आहे ना, थंडीमुळे आंघोळ पण उशिरा, सगळी कामं उशिरा, त्यात मावशी पण उशिरा येतात. आणि दोन ते तीन दिवस झाले मी एकही व्हिडिओ टाकलेला नाही आहे. त्याचं कारण आहे आमची लाडोबाई. लाडोबाई रात्रंदिवस इतकी रडती आहे ना, फार त्रास देते ती अलीकडे दोन चार दिवसापासून. कारण की तिला एक प्रॉब्लेम झाला आहे, तो तुम्हाला मी सांगते काय झाला आहे. आणि कुठं ना कुठं चुकी माझ्याकडनं थोडीफार झाली आहे, मी ते तुम्हाला सगळं सांगणार आहे. त्याच्यामुळे तिला त्रास इतका होतोय ना लाडोला, तर सांगते मी तुम्हाला पुढे. आणि आपल्याला आले आहे एक दोन ड्रेस आणि एक स्वेटर, ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे दोन ड्रेस आहे मिंत्राकडनं आलेले आहे आपल्याला, आणि मी तुम्हाला हे दाखवणार आहे. आणि हे जे ड्रेसेस आहे ना, माझ्या लिंकवरनं जर तुम्ही बाय केले तर तुम्हाला दोनशे रुपये ऑफ भेटणार आहे. हे दाखवणार पण आहे आणि मी ते तुम्हाला घालून पण दाखवणार आहे कसे आहेत ते. आणि हे स्वेटर आहे, हे मी स्वतः बाय केलं आहे हे स्वेटर. हे बघा, हे ना आठशे नव्याण्णव रुपयाचे, किती आठशे नव्याण्णव. माझ्या लिंकवरनं घेतलं तर ते तुम्हाला दोनशे रुपये ऑफ भेटणार तुम्हाला. चला आता आपण स्वेटर घालूया पहिले.
कॅमेरा ऑफ करते, थांबा. तर हे बघा घातलं आहे, कसं दिसतंय हे बघा. मला असं वाटतं थोडंसं ढिल्लं आहे. हे बघा, मला असं वाटतंय मी ना ह्याची एक साईज कमी करून घेईन, मी चेंज करून घेईन. ढिल्लं ढिल्लं वाटते, इतकं ढिल्लं नाही नसावं ना. बघा एक मिनिट थांबा. तर हे बघा, हे ना खूप ढिल्लं आलं आहे, पण जर जास्त टाईट घेतलं तर इथं गळ्याला पॅक होईल मला, असा प्रॉब्लेम होईल. पण मस्त आहे, असे आपण ठेवू शकतो, छान वाटतंय खूप. कशी दिसते? तो खिच मेरी फोटो, तो खिच <laughs> मुझको गलत ना समझना, मैं नहीं बादल आवारा, दिल की ती मैंने नाम लिखा है तुम्हारा, तेरे प्यार पे कुर्बान मेरा दिल मेरी जान, तुझे लग जाए मेरी उम्र. आता मी ड्रेस घालून दाखवते. <laughs> चला बा, <laughs> हे बघा कशी दिसतीये बघा. हे बघा काय भारी कलर आहे ना, है ना, मस्त दिसते, मला फार आवडला. गळा पण किती छान आहे बघा ना. पॅन्ट दाखवतो तुम्हाला, थांबा इथंच उभी राहते मी पलंगावर. हे बघा पॅन्ट, मस्त आहे पॅन्ट पण. चला आता मी तो दुसरा पण ड्रेस घालून दाखवते, थांबा पाच मिनिटं. हा वाला, हा ठीक आहे. चला बघा आपण घातला आहे. ह्याची जी पॅन्ट आहे ना ही खूप छान आहे आणि ना ह्याला इथे पॉकेट आहे बघा, दिसतंय का? पॉकेट पण खूप मोठं आहे आणि मस्तच आहे बघा. गळा बघा किती छान आहे, हो की नाही? हात बघा. आणि हे वेगळ्या टाईपचे थोडेसे आहे, इथे थोडं लूज आहे ना, त्याच्यामुळे खूप छान दिसतंय. कसे दिसतंय नक्की नक्की कमेंट करून सांगा हां. तर चला मग. तर आता ड्रेस वगैरे झाले आणि दाखवून, आणि नेमकी ब्लॉग का नाही आला, कुठं होते मी दोन तीन दिवस, काय झालं होतं ते सगळं मी तुम्हाला सांगते. आणि साहिलची तारीख पण होती, काल तारीख होती साहिलची. सकाळी सकाळीच मला वकिलाचा फोन आला की साहिल आला आहे का तारखेला. तर मी बोलले की सर एवढ्या वेळेस ॲडजस्ट, सरांचा नव्हता फोन आला, त्या मॅडमचा फोन आला होता. म्हणलं एवढ्या वेळेस ॲडजस्ट करा म्हटलं, कारण की आम्ही खूप लांब आहे म्हटलं आणि येऊ पण नाही शकत म्हटलं. तर ते म्हटले पण पुढच्या वेळेस नाही करता यायचं म्हणणे ॲडजस्ट, ठीक आहे मी यावेळेस अर्ज करतो, पण पुढच्या वेळेस तुम्ही नक्की या, कारण की माझी मुलगी पण आता थोडंसं झालं आहे, लाडूला इन्फेक्शन झालं आहे. काय झालं ना, लाडूला आहे ना मी डायपर लावते हे तुम्हाला माहिती आहे. आता मला प्रत्येक जणाची कमेंट आलेली की ती एवढं मोठ्या मुलीला डायपर लावते का, तर हो मी तिला रात्री झोपताना डायपर लावते. एवढी मोठी काय ती तीनच वर्षाची आहे, तिला अजून एवढं काही कळत नाही. सू वगैरे सांगते ती माझी मुलगी, पण रात्री झोपेत लहान आहे ना अजून ती. तर मग मी तिला रात्री झोपताना डायपर लावते आणि ती झोपती बारा एक वाजता. मग मी तिला डायपर लावलं परवा रात्री आणि सकाळी सकाळी सात वाजता माझा रुटीन आहे. मी सकाळी सातला उठले का सगळ्यात पहिले लाडूचं डायपर चेंज करते. ती झोपेला असते लाडू. मग डायपर वगैरे मावशी येतात ना सकाळी सात वाजता, मग मी उठले का डायपर चेंज करते आणि त्याच्यानंतर मग तिला थोडंसं दूध वगैरे पाजते आणि मग ती झोपती. आणि आता कसं ना थंडी खूप आहे इकडे, तर थंडीमुळे ना ती थोडंसं उशिरा उठते, अकरा साडे अकरा बारा वाजे वास वाजेपर्यंत ती झोपलेली असते. आणि नेमकी त्या दिवशी काय झालं ना, बारा वाजता ती उठली आणि उठली, लाडूचे पप्पा आपल्या इथं ऑफिसची मीटिंग करत होते आणि माझं बाहेर मावशींसंग थोडंसं वाद झाले. तर वाद कसे झाले ना, मावशींना काय केलं, मावशींचं काम वगैरे आवरलं, सकाळी नऊ वाजता आल्या मावशी, काम वगैरे आवरलं तर मावशी चपात्या करायला लागल्या का मग मी आपल्या इथे येऊन आपलं परत थोडं वेळ झोपते, आराम करते. तर मग मला झोप लागून गेली आणि मग मावशींच्या पोळ्या वगैरे झाल्या आणि मावशीने काय केलं, खाली जाऊन बसली बायकांमध्ये गप्पा मारत. आणि मग मी उठले, सगळं घर शोधलं, सगळे बाथरूम शोधले, मावशी कुठे आहे, मावशी घरात नाही. मावशीला आलेलं तर मी बघितलं, मावशीला, मावशी गेली कुठं. मग चप्पल घातली आणि गेले खाली. खाली गेले तर बघितलं की मावशी सगळं आपल्या बसली होती गप्पा मारत मावशींबरोबर, म्हणजे दुसऱ्या लेडीजबरोबर. तर मग मी मावशींना वरती घेऊन आले, म्हटलं अहो मावशी तुम्ही माझ्याकडे कामाला आहे म्हटलं, तुम्ही काय क तुम्ही काय करताय, मी तुमच्यावर प्रेम दाखवते, मी तुम्हाला मया करते, त्याचा अर्थ तुम्ही जसं माझ्या डोक्यावर बसायला लागलं. म्हटलं तुम्ही माझ्याकडे कामाला आहे आणि तुम्ही जाऊन बसल्या, तुम्हाला घरात लसूण सोला, कांदे सोलून ठेवा, मी उठणार आहे, मला करायचं आहे स्वयंपाक, तुम्हाला सगळं माहिती आहे ना, डाळ धुवा, तांदूळ धुवा, बा काम. ते म्हणते काही काम नव्हतं म्हणून मी जाऊन बसले म्हणे. म्हणलं तुला काम दाखवू का, म्हटलं काय काय काम आहे घरामध्ये, दाखवू तुम्हाला काय काम आहे, बोलले मी त्यांना. मग ते डोकं माझं थोडंसं रागात होते आणि त्यात लाडो उठल्यामुळे ना माझं काही लाडोकडे लक्ष गेलं नाही. लक्ष नाही गेल्यामुळे ते डायपर तिला ते राहून गेलं बराच वेळ आणि ती ती अजून काही एवढं सांगत नाही लाडो, आणि मग त्याच्यामुळे तिला ते झालंच इन्फेक्शन प्रायव्हेट पार्टला. इन्फेक्शन झाल्यामुळं तिला काय होतं, सू वगैरे करायला लागले की तिला ती त्रास होते. तर हे मला काय बोलले की आपण डॉक्टरांकडे जायचं का, तर मी काय म्हटलं दोन तीन दिवस आपण डायपर नाही लावायचं, बघूया म्हटलं, ते होईल म्हटलं ठीक. कारण की मी जेव्हा गावाला गेलते ना तेव्हाही लाडोला हा प्रॉब्लेम झाला होता, पण ते दोन दिवसामध्ये ठीक होऊन गेलं, एवढं काही नाही झालं. तर म्हटलं होईल दोन दिवसामध्ये ठीक असं. आणि आता पण लाडू झोपली आहे, तिला डायपर वगैरे काही नाही लावलं, ती आता बोलता खेळता खेळता ती झोपून गेली. तर असं सगळं काय झालं, त्याच्यामुळं माझा काही व्हिडिओ बनवायचा पण मूड झाला नाही. आणि दुसरी गोष्ट, माझ्या माहेरचं मला जास्त टेन्शन झालं आहे. आई म्हणती सारखी ये तू ये तू असं, आणि मला काही जाता येईना आणि माझे मिस्टर एकदम आडून बसले आहे. आणि माझ्या मिस्टरांनी त्यांच्या घरी. तुम्हाला म्हटलं ना मला जायचं आहे, माझ्या बॅगा वगैरे कपडे इस्त्रीला दिले मी, माझे जुने कपडे होते ते सगळे इस्त्रीला दिले. माझी पण तयारी चालू आहे, जा जायचं आहे म्हटल्यावर कसं आहे ना, अजून आहे दहा बारा दिवस, पण कसं लहान लेकरू असलं म्हटलं तिकडं फार थंडी आहे तिकडं, मग कपडे वगैरे कोणते न्यायचे, काय न्यायचे, कसं न्यायचे, त्याच्यामुळेच मी हे स्वेटर मागवलं तिकडं घालायला, कारण तिकडं खूप थंडी आहे. तर मग ह्यांनी ना ह्यांच्या बहिणीला म्हणजे फोनवर मी बोलणं ऐकलं त्यांचं, हॉटेल बुक करायला सांगितलेलं आहे बड्डेसाठी. आणि त्यांची दोन बहिणी नाही, त्यांच्या तीन बहिणी आहेत, तीन बहिणी परत आई, त्यांची तिघींची ती फॅमिली सगळे ते लाडूच्या बड्डेला येईल. आणि मी जसं जमल तसं तुमच्यासोबत सगळे व्हिडिओ मी शेअर करेल तिथून, छोटे छोटे का होईना व्हिडिओ मी तुमच्यासोबत मी काय करते, काय चाललं आहे, कसं आहे, काय मी सगळं शेअर करेन. आणि ह्यावेळेस मी प्रत्येक वेळेस जेव्हा गेले ना माझ्या मिस्टरांसंग त्यावेळेस थोडा प्रॉब्लेम नाही आला, कारण की ना मी माझ्या घरी गेले होते, माझ्या घरी एक दिवस नंदेकडे राहिले, तिथून मग आपल्या घरी गेले मी. पण आता ह्या वेळेस मी चालले आहे ना, ह्या वेळेस मला कुठं जायलाच जागा नाही आहे. माझ्या घरी ना सगळं सामान जे आहे ना घरातलं ते सगळं माझ्या मिस्टरांनी घर खाली केलं आहे. आणि ते टू बी एच केचे फ्लॅट आहे ना माझ्या मिस्टरांचे, तिकडे नेऊन असंच टाकून दिलेलं आहे, काहीच लावलेलं नाही आहे. फक्त असं नाही का घेऊन घेऊन गेले आणि तिथं जाऊन टाकून दिलं, म्हणजे गॅस नाही, काय नाही, भांडे नाही, काय नाही, काय नाही. आणि माझं घर पूर्ण रिकामं आहे. तिथं गेले का तुम्हाला तो सगळा व्हिडिओ पण मी दाखवेल माझ्या घराचा. आणि आता आता ह्या वेळेस कसं झालं ना, मला जायचं आहे नंदेच्या घरी आणि मी राहणार आहे तिथंच नंदेच्या घरी. तिथंच आम्ही बड्डे वगैरे करून तिकडं हॉटेल वगैरे घेतलं आहे. आणि माझी सासू माझ्या मिस्टरांना बोलली की तू किती दिवसाकरता येतो आहे, तर माझ्या मिस्टर त्यांना म्हणले मी आठ दिवसाकरता येतो. तर म्हणे हां आठ दिवस नाही म्हणे, पंधरा दिवस तरी राहा म्हणे, असं तसं त्यांना बोलली. तर मी त्यांना माझ्या मिस्टरांना काय म्हटलं, तुम्ही एक काम करा ना म्हटलं, तर बड्डे झाला का लाडूचा, चार चार पाच दिवस मी राहते, तुम्ही मला काय करा तिकडनं डायरेक्ट पुण्याचं तिकीट काढा म्हटलं, मला जायचं आहे म्हटलं माहेरी, तेवढं तरी करा ना म्हटलं. तर नाही म्हटले, अजिबात नाही म्हटले, तिकडून इकडे यायचं, इथं तुला लाडू लाडूला इथं ठेवायचं, मी चार दिवसाची सुट्टी मारन आणि तू तुझ्या माहेरी तुला काय काम करायचं आहे, वडिलांना भेटायचं आहे, तू जाऊ नये. आणि आता सकाळी माझ्या वडिलांशी पण माझं बोलणं आलं आहे की मी सध्या नाही येऊ शकत म्हटलं, दादांना म्हटलं असं असं आहे म्हटलं, मला पण काही बंधनं आहे ना, जसं दिसतं तसं नसतं हो, यांचं थोडंसं ऐकावं लागतं मला, असं आहे. समोरच्यांना वाटतं की हां हां सगळं नाही का असं, पण काही गोष्टी प्रत्येकाला आपल्या आपल्या माहिती असतात, त्या सगळ्याच गोष्टी सोशल मीडिया आहे, सगळ्याच गोष्टी नाही सांगू शकत ना, काय प्रॉब्लेम आहे ते. तर मग असं सगळं प्रॉब्लेम झाले आहे. आणि आता हे लाडूच्या बड्डेचं मग मी लाडूसाठी ऑनलाईन फ्रॉक्स घेतले आहे काही, म्हटलं इथूनच सगळे कपडे वगैरे घेऊन जावं तिला बड्डेला, कारण तिथं कुठं भटकत बसणार. फक्त मला जो ड्रेस घ्यायचा आहे ना, जो ड्रेस मला घालायचा आहे ना, तो मी कुठलाच फायनल नाही केला, कारण मला डोकंच चाललं नाही. मी ऑनलाईन एवढे ड्रेस शोधले पण मला काही ड्रेसेस नाही आवडले घालायला. आता हॉटेलमध्ये बड्डे म्हटलं थोडासा झंकी फँकी ड्रेस पाहिजे का नाही, जरा चांगला ड्रेस पाहिजे की नाही. तर मग त्यांना मी म्हणलं आपण तिथे गेलो का तिथेच एखाद्या दुकानामध्ये ड्रेस घेऊ म्हटलं, असं त्यांना मी म्हटलं. तिकडे छान म्हणजे भेटतं तिकडे छान छान.
तर म्हणजे ठीक आहे, फक्त लाडूचं मी ऑनलाईन आता उद्या परवा लाडूची ऑर्डर आली का ड्रेसची, तिला मी तीन ड्रेस ऑर्डर केले आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे, तुम्ही मला पसंत करा कुठला छान आहे. असे छान छान कलर आहे, तर दाखवून देईन मी तुम्हाला अगोदरच, बड्डेच्या आधीच दाखवून देईन तुम्हाला. काय ना मला ना पोटात राहत नाही काही गोष्ट. <laughs> तर मी सगळं काही दाखवल तुम्हाला. तिचे ड्रेस आल्यावर उद्या येईल ऑर्डर तिची, ठीक आहे. तुम्ही म्हणशाल अनिता किती बोलती गं. <laughs> काय बोलू मग, <laughs> सवय मला बोलायची म्हणून बोलते आणि आवडतं मला बोलायला. असं वाटतं की तुम्ही सगळे ऐकता, ते ऐकताय ना, मग सगळेजण ऐकताय आणि तुम्ही असं कमेंट करता ना, मग छान वाटतं की हो सगळेजण माझं बोलणं ऐकतात. आणि मी एक एक शब्द जेव्हा बोलते ना, काही काही ताई मला असे कमेंट करतात ना माझ्या एक एक शब्दाची की नाही, एक ताई मला म्हणते अगं नाही आम्हाला बोर होत, कारण की मी एका व्हिडिओमध्ये बोलले तुम्हाला बोर झाला असेल ना, असं मी एका व्हिडिओमध्ये बोलले. तर एक ताई म्हणती अगं नाही ताई आम्ही बोर होत. तर तो जो शब्द आहे ना, त्या ताईने जेव्हा कमेंट केली ना, आम्ही म्हटलं बाई ताई म्हणजे सगळं पूर्ण ऐकते, म्हणजे ह्यांना खरंच बोर होत नाही. <laughs> असं वाटलं मला. म्हणजे चला तुम्ही माझं पूर्ण बोलणं ऐकता आणि कमेंट करता, बरोबर का नाही? तर मला फार छान वाटतं तुम्ही सगळेजण मला भेटले आहात नाही का, तुम्ही माझी एवढी छान फॅमिली झाली आहात. तुमच्याशी बोलायला गप्पा मारायला मलाही खूप छान वाटतं. असं वाटतं मला बोलतच राहा बोलतच राहा तुमच्याबरोबर. <laughs> चला आता दहा मिनिटाचा व्हिडिओ होईल. मग मी बोलायला लागले का तुम्ही म्हणले ना अर्धा तास बोल, तरी मी अर्धा तास बोलत बसेल मी तुमच्याबरोबर. म्हणजे नाही का माझ्या <laughs> जाऊ द्या आता काही बोलत नाही मी. चला आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते, नाही तर ना खूप मोठा व्हिडिओ होईल आणि मग तुम्हाला बोर होईल. <laughs> चला मग बाय बाय.